बारकी हा. अरे मित्रा, तुझ्यासारखे मित्र असल्यावर शत्रूची गरज नाही. <laughs>
महाराष्ट्र निसर्गाचं आणि सह्याद्रीचं अफाट सौंदर्य लाभलेला हा आपला महाराष्ट्र. जैवविविधतेने नटलेल्या या सह्याद्रीच्या अंगाखांद्याहून उतरणाऱ्या घाटवाटा जणू महाराष्ट्राच्या पाठीचा कणाच शोभतात. आणि अशाच घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी अनेक गडकोटांची निर्मिती केली गेली. आज अशाच एका अपरिचित दुर्गाला भेट देण्यासाठी आम्ही निघालो आहोत ते सिद्धगडच्या दिशेने. माळशेजवरून पुढे धसई गोरखगडच्या दिशेने जांभुर्डे मार्गे आम्ही बोरवाडीत येऊन पोहोचलो. तिथूनच आपला प्रवास सुरू होतो तो सिद्धगडाच्या दिशेने. चला तर मग.
मित्रांनो, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर आपली एक आडवाटेवरती नेहमीच भटकंती सुरू असते आणि एक अशाच वेगळ्या आडवाटेवरचा किल्ला आज आपण शोधला आहे, तो म्हणजे सिद्धगड. खरं तर मुरबाड तालुका म्हटलं की वेगवेगळ्या अनेक गोष्टींनी हा समृद्ध असा हा तालुका. याच गावातील म्हसाची यात्रा अतिशय प्रसिद्ध आहे आणि याच मातीतले आपले आधुनिक मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ यांचा हा हे जन्मगाव आणि त्याचबरोबर अनेक हुतात्म्यांनी ज्या सिद्धगडाला प्रसिद्धी आली ते हुतात्मे म्हणजे हुतात्मा भाई कोतवाल व हिराजी पाटील यांना याच ठिकाणी तर ब्रिटिश अधिकारी हॉलने या ठिकाणी स संपूर्ण सिद्धगडाला वेढा घातला आणि यामध्ये आपले स्वातंत्र्य सैनिक वीर हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील हे गोळ्या घालून शहीद झाले आणि ही वीरांची भूमी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांची समाधी देखील आहे, ती सुद्धा आपण बघणार आहोत. खरं तर या सिद्धगडाला जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक उचले गावावरून आहे आणि आपण आत्ता ज्या ठिकाणाहून आलो ते बोरवाडी, त्या बोरवाडीतून आपण आता हा किल्ला सर करणार आहोत. खरं तर पावसाला सकाळपासून सुरुवात झाली आहे आणि आम्हाला सोडण्यासाठी आमचे मित्र आहेत, जयराम आहे, सोबत आमचे भाचे आहेत, जगदीश आहे, आमचे बंधू आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत. हे सगळे आम्हाला इथं खास सोडवण्यासाठी आलेत, रस्ता दाखवत आहेत आणि आम्ही इथून हा ट्रेक करणार आहोत. सुरुवात करूया, नक्की बघूया किल्ल्यावर काय काय अवशेष आहेत ते बघूया. खरं तर या घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांची निर्मिती केली. आपल्याला माहीतच आहे की नाणेघाट देखील आहे, नाणेघाटातील जीवधन असेल, आपले हडसर असेल, चावंड असेल, त्याचप्रमाणे घाटाच्या खाली उतरल्यानंतर आपले हे जे किल्ले आहेत त्याच्यामध्ये गोरखगड असेल, मच्छिंद्रगड असेल आणि आपण हा सिद्धगड करतोय ते असेल. अनेक किल्ले टेहळणीसाठी बांधले गेले आणि त्या किल्ल्यांची सर आज आपण करणार आहोत. चला तर सिद्धगडच्या दिशेने निघूया, चलो.
मित्रांनो, पावसामुळे पाणी खूप वाढलंय. पाण्याच्या प्रवाहात रस्ना रस्ता शोधणं जरा कठीण जात आहे. मुसळधार पाऊस कोसळतोय आणि ह्या प्रवाहाच्या मधोमध आपला प्रवास सुरू आहे.
नाही, हात देऊन फायदा नाही, मी स्वतः टाकलो तर तू सही खाली येतो.
मित्रांनो, अतिशय खडी चढाई या ठिकाणी आपण चढतोय. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, सुंदर असा धबधबा वाहतोय. पावसाने थोडीशी विश्रांती घेतली, त्यामुळे खालचा परिसर तुम्ही बघू शकता. थोडासा दगडाच्या खोमण्यातून पाय ठेवत ठेवत आपला हा प्रवास सुरू आहे. थोडासा अवघड पॅच आहे,
पाय सेटल झाल्याशिवाय हेच करायचं नाही तू, बरं का?
वाट थोडी निसरडी आहे.
थोडं
मित्रांनो, हा जो पायरी मार्ग होता ते सुरुंग लावून तोडण्यात आलेला आहे, हा कातळ, त्यामुळे इथली वाट जरा बिकट आहे. चला चढाई करू.
देऊ का? थांब थांब.
चलतो हळूहळू, काठी दे माय, कडेकडेन जा सावकाश. पुढे ती खोमणी बघ पुढे.
प्रकाश, काठी फेक डायरेक्ट.
हा मग हात देईल वर फेकली तर वरती चढल्या. तू चढ पहिले, वरती चढ.
पाय फिट झाल्याशिवाय हे करू नको बरं का.
इकडे आहे का? आहे ना.
आहे आहे.
थांब, त्या बाजूने चढ नाही
तिथं घेऊन येतं. हा
ते आजी आजोबा आता आमच्या मागून खालून वर आले. एवढ्या निसरड्या वाटेने हे वरती माचीवर असणारं सिद्धगड गावातील रहिवासी आहेत. ते रोज याच ठिकाणाहून येऊन जाऊन करत असतात. खाली गावात बाजाराला वगैरे जात असतात. वय बघता अतिशय कठीण रस्त्याने त्यांचा हा प्रवास नेहमीचा सुरू असतो. आपणही त्याच रस्त्याने वरती माचीकडे निघालो. चला.
बाबा, कुठे गेलते खाली?
हा, खाली गेलो होतो.
कधी गेलते?
खाली गेलो होतो.
काल गेलते का आज सकाळी?
खाली गेलो.
अच्छा
घरी चाललोय.
बर. पाय लई सटकायला तो आमचे, तुमचे सटकत नाहीत ना पाय?
हा,
पाय नाही का सटकत तुमचे?
आता काय करता?
आम्ही फार बेजार झालो पण तुम्हाला बघितलं.
बेजार आज पाणी झालंय ना.
हा ना.
आज तरी थोडं कमी आहे, मोठं पाणी असलं तर या रस्त्याला कोणी येत नाही.
हां,
आणि दुसरा रस्ता नाही का बाबा?
आहे पण तो लांब आहे.
होय.
तो नारेलीवर गेला तिकडं.
नारिवलीवरून ना?
हा, तीन तास लागतील तिकडे.
मग सोपा कोणता आहे, हा का तो?
तो आहे.
तो सोपा आहे.
हा, पण मोठा पाणी पडला तर मध्ये वळ आहे ना, त्याला उतार नाही त्या त्या बाजूला.
अच्छा. आणि वर राहता तुम्ही?
हा.
मग खाली पण घर आहे का गावात?
हो, खाली पण आहे.
मग खाली का नाही राहत?
खाली सध्या जमीन वगैरे ते लावतो ना.
वर शेत आहे का वरती?
हा, भात शेती करतो.
वरती.
हा, पण आम्ही पण जाऊ खाली
कशाची शेती?
आणि आणि पोरांची शाळा वगैरे?
भात शेती.
वर भात आहे, भात आहे वर.
हा, हो,
आणि पोरांची शाळा वगैरे ते खालीच राहतात.
शाळा खालीच. नाही, हा, खालीच राहतात सगळे.
सुंदर असे ढग जमा झालेत, धुकं वाहायला लागलंय. ते खाली विहंगम असं जांभुर्डे धरणाचं दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसतंय. समोर सगळीकडे ढगच ढग दिसत आहेत आणि आपला हा प्रवास सिद्धगडच्या माचीच्या दिशेने सुरू आहे. आजी आहेत, बाबा आहेत. ह्याच रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. रॉक पॅच चढल्यानंतर आता थोडासा जंगलचा भाग लागला आहे आणि याच जंगलाच्या वाटेतून आपण आता माचीवर येऊन पोहोचलोय. आणि माचीवरून हा समोर दिसणारा सिद्धगडाचा बालेकिल्ला आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. खूप सारे असंख्य धबधबे या ठिकाणाहून वाहत आहेत. तुम्ही माझ्या मागं बघू शकता, आता आपण माचीवर येऊन पोहोचलोय. सिद्धगडाची ही माची आहे आणि एक शेतजमीन आहे, तिथे सपाट भाग आहे आणि मागे जो दिसतोय तो आहे सिद्धगडाचा बालेकिल्ला. आपल्याला आता तो सर करायचा आहे. पावसाने थोडीशी विश्रांती घेतली आणि पावसामुळे धुकं थोडंसं कमी झाले, त्यामुळे आपल्याला आजूबाजूचा हा परिसर अतिशय व्यवस्थित दिसतोय.
इकडं आतमध्ये लास्ट तडकं लावलं ना, हे आहे काय नाही.
आता आपण ह्या माचीवरील असणाऱ्या सिद्धगडा या गावी येऊन पोहोचलोय. हे या माचीवरचं निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव.
हा, वरती बाजू इथं. खाली यायला तसंच नाही येऊ शकत तुम्ही.
अनेक घरांची पाया या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, त्यांची नावंसुद्धा लिहिलेली आहेत आणि सालसुद्धा लिहिली आहे. या लोकांचं विशेष आहे की एवढ्या वरती राहून आपली भातशेती या ठिकाणी ते फुलवतात. तर मग इथं कोंबड्या देखील आहेत. या कोंबड्यांना धान्य खाण्यासाठी हे छानपैकी कागद टाकून बनवलेले शेड, लाकडं आहे, चुलीवरचा स्वयंपाक आहे. हे कौलारू घर आणि कुडाने सारवलेल्या घरांमध्ये गाव संपल्यानंतर पुढे एक आपल्याला जुन्या शाळेचे अवशेष या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, ह्या जुन्या शाळेत एक पंधरा वर्षापूर्वी ही बंद झालेली शाळा येथील स्थानिक ग्रामस्थ आपल्याला सांगतात. दोन सारथी आपल्यासोबत आलेत किल्ल्याची वाट दाखवताना आणि आपल्याला या ठिकाणी एक बोर्ड लागला आहे किल्ले सिद्धगडाकडे जाण्यासाठी. एक दुसरी वाट त्या दुसऱ्या मार्गाने आपल्याला किल्ल्याच्या दिशेने घेऊन येते आणि आपण आता जाऊया बाले किल्ल्याच्या दिशेने. ठिकाणी तुम्हाला बोर्ड दिसतील. मित्रांनो, जंगलचा रस्ता आहे, ते वाट चुकण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे काही दगड, काही बोर्ड आणि रिबीन आपल्याला बांधलेली दिसत आहे. त्या दिशेने आपण प्रवास करूया. मित्रांनो, इथे पाण्याचे प्रवाह जोरात सुरू आहे आणि त्यामुळे रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आम्ही रस्ता चुकलो होतो. <clears throat> एक जे खालून आमच्यासोबत कुत्रा आलं होतं, त्या कुत्र्याने बरोबर डावीकडच्या दिशेने आम्हाला मार्ग दाखवला आणि त्या मार्गाने आम्ही आता पुन्हा पुढे चाललो. अर्धा तासाचा पॅच सोडून आपण वरती आलोय. ते खाली सिद्धगड गाव आपल्याला दिसतंय आणि आपल्याला येथील स्थानिक ग्रामस्थांच्या काही समाधी या ठिकाणी दिसत आहेत. थोडासा पाट चढून आल्यानंतर आपल्याला एक गुहेकडे जाणारा रस्ता दिसतोय. इथे बोर्ड देखील लावलेला आहे आणि समोर ती गुफा आहे. जाणारा रस्ता जरा अवघड आहे, परंतु मार्ग काढत आपण गुहेकडे जाऊया आणि हा दुसरा रस्ता किल्ल्याकडे घेऊन जातो. असे फुलं आले या ठिकाणी गुहा आपल्याला दिसते. वरती जाण्यासाठी पाऊस पडतोय, परंतु जाऊया.
सुंदर असं गुहेत पाणी या ठिकाणाहून पडतंय. आणि भरपूर अशा प्रमाणात जागा आहे आणि लाकडं देखील आहे. पाण्याचे टाके देखील या ठिकाणी दिसत आहेत. दोन टाके दिसलेत. तुम्ही समोरचं दृश्य बघू शकता, अतिशय विहंगम असं दृश्य आहे. हे माचीवरचं गाव या ठिकाणी दिसतंय. समोर आपल्याला भटक्यांचं आवडतं ठिकाण म्हणजे किल्ले गोरखगड आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. आणि हे असंख्य धबधब्यांनी सजलेला हा डोंगर आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. आत्ताच धुकं ओपन झालंय आणि हे दृश्य आपण या ठिकाणाहून बघतोय. गोरखगडाचं हे सुंदर दृश्य बघून आता आपण थोडासा एक दगडात कोरलेला पायरी मार्ग लागलाय. थोडीशी निसरडी वाट आहे. इकडनं सुंदर असा धबधबा वाहतोय. ह्या दिशेने आपल्याला वरती चढायचंय. पुन्हा एकदा एक पॅच संपल्यानंतर पुन्हा एक कातळात कोरलेला पायरी मार्ग आहे. एक नव्वद अंशामध्ये ह्या पायरी मार्ग कोरलाय. इथे एक गुफा दिसते आपल्याला. या गुफेत गळ्याची चित्र काढलेलं आपल्याला दिसतंय. आणि पुन्हा एकदा पायऱ्यांचा मार्ग लागलाय. चला आता दगडी पायरी मार्ग, हा शेवटचा पायरी मार्ग आपल्याला दिसतोय. हा चढून आपल्याला वरती जायचंय. त्या दगडात कोरलेल्या पायरी मार्गावरून वरती जातोय. गड माथ्याच्या दिशेने आलोय आपण. थोडंसं राहिलंय. या ठिकाणी आपल्याला पाण्याचं टाकं खोदलेलं दिसतंय. संपूर्ण गवत वाढलेलं आहे. या गवतातून मार्ग काढत आपण गडमाथ्याच्या टॉपवर येऊन पोचणार आहोत. आणि हा आहे गडाचा माथा. इथे समोरच आपल्याला एक शिवलिंग दिसतंय. इथे नंदी देखील आहे आणि नंदीच्या पुढेच शिवलिंग आपल्याला दिसतंय. आणि याच शिवलिंगाच्या पुढे हा अभूतपूर्ण नजारा आपल्याला या सिद्धगडावरून दिसतोय. इथे पाण्याचे टाके देखील आहे. इथे काही वाड्याचे अवशेष आपल्याला दिसते. मुबलक असं पाण्याची टाकी आपल्याला या ठिकाणी दिसते. गवत जास्त वाढल्याने दिसत नाही आता. गडचं हे विहंगम दृश्य आपल्याला या ठिकाणाहून दिसतंय. ते शांत वाटतंय. खाली धबधबे आहेत आणि सह्याद्रीचे हे कातळभिन्न कडे या निसर्गाच्या सौंदर्यात नक्कीच भर घालत आहेत. अतिशय सुंदर असा हा किल्ला पूर्ण गवत तुडवत मी गडाच्या टोकाकडे आलोय. इथे एक ध्वज आपल्याला दिसतोय, बघू शकता. हे सिद्धगडचा आता शिवलिंगापासून आपण डाव्या बाजूला आलोय. सगळे रस्ता शोधत पुढे चालले. मित्रांनो, ह्या कडेच्या पॉईंटपासून आपल्याला विहंगम असं गोरखगडाचं दृश्य दिसतंय. गवत खूप वाढलंय. मित्रांनो, आत्ताच आपण हा कडेलोटाचा जो सा शेवटचा बुरुज होता तो बघून आपण आता परतीच्या मार्गाला निघालोय. चला आता खाली उतरूया. मित्रांनो, गड माथ्यावर आल्यानंतर शिवपिंड जिथं आहे त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला एक पडक्या अवस्थेत असलेला प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे वाड्याचे अवशेष आहे. गवत जास्त असल्यामुळे दिसत नाही. समोर दरवाजा त्या ठिकाणी दिसतोय आपल्याला, बघू शकता. दरवाजाचे अवशेष आहे.
हा बाबे किल्ला.
चला आता समोर बघूया काय दिसते. मित्रांनो, हे गडाचं दुसरं टोक जे आपण उजव्या बाजूने आलोय. खाली हे जांभुर्डे धरण आणि जलाशय आपल्याला या ठिकाणाहून दिसतंय. मित्रांनो, परतीच्या मार्गाला लागलोय आणि हा निसरडी थोडीशी वा वाट आपण आता उतरतोय. थोडं सावकाशरित्या आपल्याला उतरायचं आहे. ही सोनकीची फुलं सुंदर अशी फुलायला लागली. इकडे तेरडा आहे, खाली आपण कारवी बघितली. सर काय वाटते?
काहीच नाही, प्रो नाही प्रो मॅक्स जरी असाल तरी पावसाळ्यामध्ये येऊ नका.
सरांनी सांगितलं की प्रो मॅक्स असाल तरी सुद्धा पावसाळ्यात हा ट्रेक करू नका, कारण उतरताना आपलं पूर्ण कौशल्यपणा लागते. तर चला उतरूया सावकाश.
धोकादायक बूट असताना असंच करावं लागतं. अरे मित्रा, तुझ्यासारखे मित्र असल्यावर शत्रूची गरज नाही. आज पहिल्यांदाच ट्रेकिंग करताना काय होतंय,
निसरड्या वाटेने आमचा हा प्रवास सुरू आहे. सर मार्गक्रमण पुढे करतायत, आमचे ट्रेक लीडर आहेत.
परंतु आज लगेच वाट लागली इथं.
चला मित्रांनो, उतरताना देखील घाम आलाय, अक्षरशः दम लागलाय. आणि हे निसर्गातलं पाणी, ह्या निसरड्या वाटा,
अत्यंत निसरड्या वाटा, खाली सटकला तर मृत्यू विषय नाहीये.
खाली जर गेलं तर चुकीला माफी नाही.
पाय अत्यंत सटकतात.
आज मजा.
चार बघणारी म्हणतील कशाला जन्माला घेतली एवढा आगाऊपणा करायला. खेकडा मेला राव निम्म्या खाली. ये ये नाही नाही खेकडा नाही दगड होता. दे ये आता, दे ना दे ना. इथं काय जागा इथं दे, हा इथं दे, इथं दे. हा बस बस बस.
मित्रांनो, सायंकाळचे साडेसहा वाजलेत. खरं तर सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केलेला हा ट्रेक साधारणतः आत्ता संपत आला आहे. अजूनही आम्हाला थोडंसं खाली उतरायचं आहे. अतिशय कठीण आणि पावसाळ्यात न करण्यासारखा हा किल्ला आहे. खरं तर सगळ्या वाटा खडतर आहे, पावसामुळे पाणी भरपूर असते, निसरड्या वाटा आहेत आणि आपली एक क्षमता चेक करणारा हा किल्ला आहे. खरंच खूप सुंदर किल्ला होता. वरती आपण खूप निसर्गरम्य संपूर्ण गोरखगड असेल, बाजूचा दमदाना डोंगर असेल, आजूबाजूचे संपूर्ण सह्याद्रीची डोंगररांग असेल, अतिशय सुंदर असं विलोभनीय दृश्य आपण वरती जाऊन बघितलं. किल्ल्यावरती शिवलिंग आहे, नंदी आहे आणि त्याच्यानंतर ह्या वरती राहणाऱ्या लोकांचं विशेष कौतुक आहे की ते एवढ्या कठीण याच्यात सुद्धा ह्या वरच्या सिद्धगड गावामध्ये राहतात. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालोय, आत्ता खाली आलोय. खरं तर उतरताना सुद्धा घाम आलाय. खरं तर चढणं सोपं होतं, उतरणं खूप अवघड होतं आणि आम्ही तो ट्रेक पूर्ण करून खाली आलोय. आपल्यासोबत जाधव सर आहेत. सरांना विचारूया त्यांना काय वाटलं.
मित्रांनो, आजचा ट्रेक खरं म्हणजे मागच्या दोन वर्षातला सगळ्यात टफ ट्रेक आहे. आम्ही आज सकाळी घराच्या बाहेर पडलो होतो, ते म्हणजे दोन किल्ले करायचे, एक म्हणजे सिद्धगड आणि दुसरा गोरखगड. आणि वाटलं सुद्धा नव्हतं की इतका वेळ असेल लागेल याच्या हा किल्ला करत असताना. आणि सगळ्यात वेगळी गोष्ट अशी घडली की आज शूज विसरल्यामुळं प्रचंड परेशान व्हावं लागलं या किल्ल्यावरती. आणि पाऊस कंटिन्यू पडत होता. पावसाळा असल्यामुळं पूर्ण पायऱ्या शेवाळलेल्या आहेत आणि सपोर्टिंगला काहीच नाहीये. म्हणजे माझा तर एक जेन्युइन सल्ला असेल की तुम्ही खूप अनुभवी असाल तरी पावसाळ्यामध्ये काही हा ट्रेक करायला येऊ नका, कारण जरी दृश्य विलोभनीय असले, किल्ला खूप चॅलेंजिंग असला तरी धोकादायक तितकाच आहे. कारण वरती चढत असताना आणि खाली उतरत असताना असे जवळपास पंधरा एक पॅच असतील जाणं येणं जर आपण एकत्रित केलं तर, की प्रत्येक ठिकाणी अत्यंत धोकादायक चढण आहे. म्हणजे छोट्या छोट्या पायऱ्या आहेत जिथं पाय सुद्धा बसत नाही आणि त्यात ते शेवाळलेलं आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल, अक्षरशः उतरताना तर आम्ही तिघही जण बसून आलोय. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रचंड चॅलेंजिंग किल्ला आहे. हा किल्ला करण्याचे योग्य दिवस म्हणजे हिवाळा. हिवाळ्यामध्ये नक्की तुम्ही या किल्ल्याचा आनंद घेऊ शकता, परंतु कृपा करून पावसाळ्यामध्ये काही येऊ नका. धन्यवाद.
मित्रांनो, हा प्रवास आपण अनुभवला. तुम्ही देखील आपल्या आडवाटा एक रमणीय प्रवास या यूट्यूबच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रवास नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन आडवाटेवर, एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत धन्यवाद.